डोंबिवलीच्या कोळेगाव परिसरात पत्नीची हत्या करून पती पसार झाल्याची खळबळजनक घटना समोर आली. किरकोळ वादातून पती पत्नीमध्ये भांडण झालं आणि या वादाचं रूपांतर थेट खुनात झाले. पतीने पत्नीचा गळा आवळून खून केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना दिली. मृत महिलेचं नाव ज्योती दाहिजे असं असून तिचा पती पोपट दाहिजे हा गुन्हा करून फरार झाला आहे. घटनेची माहिती मिळताच मानपाडा पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आहे आणि फरार आरोपीच्या शोधासाठी पथक रवाना करण्यात आले आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आरोपीला लवकरात लवकर अटक करण्याचा पोलिसांचा प्रयत्न सुरू आहे.
काल आपल्याला सकाळी मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोळेगाव या ठिकाणी एका महिलेचा मृतदेह मिळवण्याबाबतची माहिती मिळाली होती. त्या ठिकाणी आपल्या पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी पोहोचले असता सदर महिलेचा गळा आवळून त्या ठिकाणी मृत्यू केल्याचे लक्षात. त्या अनुषंगाने मानपाडा पोलीस स्टेशनला BNS 103 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि प्राथमिक तपासावरून सदरचा गुन्हा हा त्या महिलेचा पती यांनी केल्याचा निष्पन्न झालेला आहे. सदरची पती पत्नी जे आहेत ते मूळचे जालना जिल्ह्यातील आहेत. मागच्या 3-4 दिवसापासून ते कोळेगाव या ठिकाणी राहण्याकरता आले होते आणि काही घरगुती वादावरून सदरची हत्या झाल्याचा संशय त्या ठिकाणी आता प्राथमिक तपासामुळे व्यक्त करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने आमच्या 2 टीम ज्या आहेत सदर आरोपीचा शोध घेण्याकरता त्या रवाना केल्या आहेत आणि लवकरच आम्ही त्या आरोपीला त्यामध्ये अटक करू.